काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
चारित्र्य, त्याग, पद, तपश्चर्येच्या जोरावर निस्वार्थीपणाशी आयुष्यात कधीही तडजोड न करणारे कार्यकर्ते लाभल्यानंच भाजप सत्तेत आलाय. अशा कार्यकर्त्यांच्या विचारावरच आपल्या देशाचं अस्तित्व आणि अखंडता टिकून असल्याचे गौरवोद्गार धर्मजागरणचे कोकण प्रांत प्रमुख राजेश कुंटे यांनी काढलेत. पंतप्रधानपदापर्यंत पोहोचून देखील कार्यकर्त्यांच्या भूमिकेमध्ये राहूनच देशसेवा करणाऱ्या नरेंद्र मोदींचा आदर्श जपा असं आवाहन देखील कुंटे यांनी यावेळी केलं. भाजपच्या नाशिक रोड मंडलच्या वतीनं जनसंघाच्या आणि नंतरच्या भाजपच्या स्थापनेपासून संघटन, प्रचार आणि प्रसाराच्या क्षेत्रात निस्वार्थीपणे योगदान दिलेल्या जुन्या आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा, त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान करण्यासाठी पाटीदार भवन या ठिकाणी स्नेहभाव आयोजनाचं कार्याचा गौरव समारंभामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून राजेश कुंटे बोलत होते. याप्रसंगी त्यांच्या हस्ते नाशिक रोड मंडलातील पक्षाच्या जवळपास ऐंशीहून अधिक ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा, त्यांच्या परिजनांचा पक्षाच्या वतीनं सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमात शहराध्यक्ष प्रशांत जाधव, लक्ष्मण सावजी, विजय साने, संभाजी मोरुसकर यांनीही मार्गदर्शन केलं. एकनाथ शेटे, शहर सरचिटणीस सुनील केदार, सुनील अडके, नाना शेलार, मंडळ अध्यक्ष शांताराम खंटे, शरद मोरे, अंबादास पगारे, गजानन तित्रे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. संयोजन नाशिक रोड मंडल अध्यक्ष शांताराम खंटे, बापू सापुते, संजय गांगुर्डे, सतीश निकम, विशाल पगार, मंगेश पगार, टिंकू खोले, निवृत्ती भोर, विजय देशमुख, किरण मैन, किरण पगारे, योगेश कपिले, नितीन कुलकर्णी, योगेश कोथमिरे, विजय लोखंडे, संजय शिरसाट, हेमंत नारद, सचिन शेजवळ, ओंकार लबडे, अशोक गवळी यांनी केलं. अशोक बांगर यांनी सूत्रसंचालन केलं तर राजेश आढाव यांनी प्रास्ताविक केलं.
भारतीय जनता पक्ष हा गेले जनसंघापासून अनेक कार्यकर्त्यांच्या त्याग तपश्चर्याच्या बलिदानाच्या आधारावरती उभा राहिलेला आहे. दोन हजार चौदाचा विजय हा पण देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी त्यांनाच समर्पित केला होता. अशा सर्व कार्यकर्त्यांचा, त्यांच्या वंशजांचा सत्कार आज इथे करण्यात आला. त्याबद्दल मी आयोजकांचे आभार व्यक्त करतो. त्यांचा कृतज्ञता व्यक्त करण्याच्या या कार्यक्रमाबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
पहिले राष्ट्र फिर पार्टी अंत में स्वयं, अशा राष्ट्र सर्वोपरी मानणाऱ्या अशा संघटना सूत्रात बांधल्या गेलेल्या भारतीय जनता पार्टीच्या जनसंघाच्या जुन्या कार्यकर्त्यांचा बद्दलचा एक कृतज्ञता भाव व्यक्त करण्याकरता भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिन सहा एप्रिलच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं नाशिक रोड मंडळातल्या काही जुन्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन या सगळ्या जे आत्ता हयात आहेत त्यांचा सत्कार आणि जे हयात नाही त्यांच्या कुटुंबियांचा सत्कार या ठिकाणी आयोजन केलं होतं. मला वाटतं निश्चितच एखाद्या राजकीय पक्षामध्ये अशा प्रकारचा सोहळा होणं हे आत्ताच्या समाजासाठी एक चांगली घटना आहे, एक कृतज्ञता भाव प्रकट करण्याचा एक चांगला कार्यक्रमाचं आयोजन केलं. जरी निवडणुकीचा काळ असला तरी हे एक चांगलं कृतज्ञतेचं भावना प्रकट करण्याचा हा सोहळा आज नाशिकचे जुने कार्यकर्ते अशोक बांगर असतील, संजय गांगुर्डे असतील, इथले मंडळाचे सगळे पदाधिकारी असतील, या सगळ्यांनी मिळून जे काही आयोजन केलं त्याबद्दल मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि ह्या सगळ्यांच्या योगदानामुळं आज आम्हाला राष्ट्र सर्वोपरी मानताना अबकी बार चारसो पार ही घोषणा देताना आम्हाला त्या ठिकाणी धन्य धन्य वाटतं. पुन्हा एकदा सगळ्यांबद्दल धन्यवाद देतो, आभार मानतो आणि थांबतो.
नाशिक रोडचे दिवंगत एकशे पंचवीस लोकांच्या कुटुंबियांना आम्ही सन्मान चित्र सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केले. या सन्मानाने फक्त त्यांचा सन्मानच न होता ते यापुढं आमच्याबरोबर का आमच्या सर्व कार्यात सहभागी होतील याचा आम्हाला खूप आनंद होणार आहे. कारण मागील काळात त्यांच्याजवळ कोणी न गेल्याने ते सर्व कार्यात कधीही येत नव्हते, पण आजच्या नंतर ते भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यक्रमात आवर्जून उभे उभे राहतील. याचा सर्व उपयोग आमच्या भारतीय जनता पार्टीला, आमच्या नाशिक रोड मंडळाला आणि आमच्या सर्व कार्य कार्यकर्त्यांना होईल याचा मला खूप आनंद झाला आहे. आणि आज ह्या कार्यक्रमात मला ज्या ज्या लोकांनी साथ दिली त्या लोकांचं मी मनपूर्वक आभार मानेल. का यानंतर पण भविष्यात मला काही कार्यक्रम घ्यायचे असतील तर यांनी मला खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर उभे राहावे आणि मला साथ द्यावी ही त्यांना नम्र विनंती. कारण हा कार्यक्रम माझा वैयक्तिक कुणाचा नसून हा भारतीय जनता पार्टीचा आहे आणि भारतीय जनता पार्टी ही आमच्या रक्तात भिनलेली आहे. हा पक्ष लहानपणापासून याच्यात आम्ही का कार्यरत आहोत. याच्यानंतरही आयुष्यभर मरेपर्यंत आम्ही हे भारतीय जनता पार्टीतच काम करणार आहोत. तर आमचे नाशिक रोडचे जेवढे पण कार्यकर्ते आहेत हे सर्व एकनिष्ठ आणि चांगले एक दिलाचे आहे, याचा मला खूप स्वाभिमान आहे. याच्यानंतरही मी या सर्वांचे परत एकदा पुनश्च आभार मानतो आणि संपवतो. भाजप स्थापना दिनानिमित्त नाशिक रोड मंडळाचे भूतकाळातले भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते होते त्यांचा स्नेहभाव कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. या कार्यक्रमाला कल्याणचे आम्ही मुख्य प्रवर्तक कुंटे सर यांचं मार्गदर्शन ठेवलं होतं. त्या मार्गदर्शनाप्रसंगी या नाशिक पूर्वचे आमदार राहुल भाऊ ढिकले, शहराचे ज्येष्ठ नेते लक्ष्मणराव सावजी, शहराचे ज्येष्ठ नेते विजय सहाने, संभाजीराव मोरजकर, सुनीलजी आडके, त्यानंतर नाशिक शहराचे अध्यक्ष जाधव साहेब हे सर्व उपस्थित राहून सर्व लोकांना मार्गदर्शन केलं आणि हा कार्यक्रम एकदम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी माझ्या मंडळातल्या सर्व कार्यकर्त्यांनी, राजेश आढाव असेल, बापू साकोते असेल, आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष असतील, महिला आघाडी अध्यक्ष अध्यक्ष असतील, या सर्व लोकांनी मला अहोरात्र साथ देऊन हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यात मदत केली. या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.